आज वटसावित्री पौर्णिमा हा सण सर्वत्र साजरा केला जात आहे. या दिवशी सुहासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करून फेरे घेतात. बुलढाणा जिल्ह्यातील दत्तपूर गावात अनोख्या पद्धतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. या गावातील महिला आणि पुरुषांनी अनोखी शपथ घेतली. एखादी महिला विधवा झाली तर त्या महिलेला मानसन्मान द्यायचा, अशा प्रकारची एक शपथ यावेळी ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी महिलांनी विधवा महिलांना कुंकू लावून वटपौर्णिमा साजरी केली.
मी प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर या गावामध्ये जे परिवर्तनशील निर्णय एक मोठा झालेला आहे, त्याबद्दल सांगू इच्छिते की विधवा महिलांच्या प्र प्रातिनिधिक स्वरूपात मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की गाव दत्तपूर येथे आज या सर्व सव्वाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजे म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांनी त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सव्वाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
गावकऱ्यांचे देखील आभार.
अजूनही खेड्यापाड्यामध्ये विधवा प्रथा पाळल्या जातात आणि त्यांच्यावर अनेक अपमानास्पद वागणूक त्यांना दिली जाते. परंतु या दत्तपूर गावामध्ये आज खऱ्या अर्थानं सुवासिनी महिलांनी आणि गावकऱ्यांनी एक शपथ घेतली की आजपासून या गावामध्ये कोणीही विधवा प्रथा पाळणार नाही, त्यासोबतच त्यांच्या त्यांचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या काढणार फोडणार नाही, जोडवे काढणार नाही आणि त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये, शुभकार्यामध्ये त्यांना सन्मानानं वागणूक दिल्या जाईल अशा पद्धतीची शपथ या ठिकाणी घेतली आहे. मला वाटतं ही परिवर्तनाची निश्चितपणे एक नांदी आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे विचार खऱ्या अर्थानं या गावांना आज या ठिकाणी रुजवलेले आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.